आपण पाहत आहात karadtodaynews.
बकरी ईद निमित्त आज कराडच्या ईदगाह मैदानासह शहरातील विविध मस्जिदमध्ये शहरातील मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. तत्पूर्वी जामा मस्जिद येथून शाही ईदगाह मैदानापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. जामा मस्जिदच्या वतीने आयोजित ईदगाह मैदानावर शाही इमाम हाफिज अब्दुल अयाज मुजावर यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना नमाज अदा केली. शाही ईदगाह मैदानावर पावसामुळे बऱ्याच ठिकाणी चिखल झाला होता. त्यामुळे तालुक्यातून येणाऱ्या हजारो मुस्लिम बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून केवळ जामा मस्जिदच्या वतीने शहरातील मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर नमाज पठण केले. शहरातील अन्य मस्जिदमध्ये व तालुक्यातील विविध गावामध्ये असणाऱ्या प्रार्थनास्थळावर अनेक मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. कराडच्या ईदगाह मैदानावर नमाजनंतर पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. बकरीद ईद निमित्त शहर व परिसरात विविध समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करून ही ईद साजरी करण्यात आली.